नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर स्वागत आहे तुमचं sanick vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मी आहे सायली खरपाटील आणि आज आहे संकष्टी चतुर्थी. आणि आजची संकष्टी चतुर्थी जराशी खास आहे, म्हणजे आज साखर चौथ असते आणि आमच्या इथं कशी साखर चौथ साजरी केली जाते ती तुम्हाला मी दाखवणार आहे आज. म्हणजे संध्याकाळी असते साखर चौथ, ही फक्त रायगडमध्येच होते, ती पण आपल्या आगरी कोल्यांच्यात होते. आणि रायगडमध्ये उरण तालुका, पेण तालुका आणि पनवेल तालुका या तालुक्यात होते आणि ठाणे जिल्ह्यात पण कल्याण डोंबिवली या साईडलाच होते. बाकी दुसऱ्या ठिकाणी कुठं होते असे मला वाटत नाही. निमित्त आम्ही चाललेलो आहोत बाप्पा महेश महाराज सालुंखे यांच्या पाटणोली धाम इथे. कोण कोण चाललो ते दाख बघता. तर मम्मी चालली, आत्यास हाय करा ग, हाय. इथं बाबू आणि पप्पू चालले, अशी सगळी जण आम्ही चाललो.
काय तरी थोडीच लाग खायचं म्हणजे खाऊ का?
महाराजांचे इथं गणपती बाप्पा बघायला चाललेलो म्हणून चेतकमधून त्यांचे गणपती बाप्पाला स्वीट स्वीटचा नैवेद्य घेण्यासाठी आम्ही गेलो होतो. भरपूर प्रकारच्या तिथे अशी व्हरायटी होत्या, मस्त मस्त सगळा होता. थोड्या किमती जास्त आहेत पण मस्त लागते स्वीट. ह्यो घेवर बिवर होतं आणि त्याच्यातून आम्ही मग ते गु रोज रोज गुलाबाचं बॉल आहेत ते घेतले.
रोज बॉल द्या अर्धा किलो. मलाईवाला घेते, मलाईवाला चार दे बरं. तुला काय लागते?
अरे उपास आहे ना माझा. अबे उपासाला खाऊ शकता ना आपण. स्वीट घेतला आम्ही आणि आता चाललो.
ही कोण आली?
खाऊची
आधी आधी आली.
पाटणोलीला आम्ही पोचलेलो आहोत आणि त्यांच्या समोरचा तुम्हाला मी व्ह्यू दाखवते, मस्त आहे. होम आहे इथं, नवरात्रीन होम असते मोठा. आणि कुट्टी तर आता सध्या सामान ठेवलंय. आता जाऊया त्यांच्या घरात.
हे जाताना घेऊन जा.
नको
असू दे, घेऊन जा.
लाड्या
आणू त्याला दुसरा. फायबरची भेटले ना तर आणायला पाहिजे. ये. ला- लाडू दादा, थोडं एवढं पीठ दे जरा सगळं टाकते का?
गणपती
कसं?
उपास आहे, उपास आहे. त्याला
पाया पडून घेतला आणि त्याच्यानंतर देवीचे पण पाया पडला आणि आता इथं आरती होणार आहे आणि आरती झाल्यावर काय कौशूला जेवण दिलं आणि मग आम्ही निघू.
एकदम साईज छोटी साईज.
तर तुम्ही कंटिन्यू राहा. आरती बिरती झाली आणि कौशिकने थोडा डान्स बिन्स केला, नाचून बिचून झाला त्याचा आणि मग नंतर जेवायला बसला. वरण भात भाजी होती जेवायला. पंक्तीन बसायला त्याला आवडते जेवायला. महाराजांची गोष्टी सांगत सांगत जेवत होता. आणि मग नंतर घरी यायला निघलो जेवण झाल्यावर. तर इथं लाडू आणि श्री महाराजांची मुलं टाटा करायला आलेली कौशिकला. कौशिक पण त्यांच्याकडे बघत होता. आता आम्ही पाटणवरशी घरी जावायला निघलेलो आहो आणि घरी गेल्यावर मोदक बिदक बनवीन आणि मग नंतर संध्याकाळची कशी साखर चौथ उचलतं ते दाखवीन तुम्हाला. इथे लस्सी पिवायला घेतलेली आहे, उपवास आहे म्हणून. हे बाबा जवळची मस्त लस्सी लागते यांची. दादा इकडे बघ, दादा इथं बघ, इथं बघ दादा, इथं बघ, बी ही दुसरी पार्ट बघ, इथं बघ. बघा दादूस कसा खाते, लस्सी पितय. पाटणवशी जस्ट घरी आलो, हातपाय बी धुतलं आणि वाज मम्मी संजय तशी आलोय. पावणे तीन वाजलं गाड्याला आणि मम्मी संजय तशी मोदक बनवते.
मनुष्याला आपले कल्याण साधावे आणि अहंकाराचा नाश करावा, अहंकाराचा नाश करावा.
इथं मी मोदक बनवायला घेतलं कारण मम्मीला आमचे मोदक बनवता येत नाही म्हणून मी बनवते मोदक. हे छोट्या छोट्या इथे साखरेच आहेत, शिजल्यावर दाखवीन तुम्हाला. निरुपम आमचा साखर चौथ घेऊन आलेला आहे. दाखव साखर चौथ. साखर चौथ हे आमच्या घरांचं मोदक आहे, ते इथं रेडी केलं, शिजून बिजून रेडी झालेलं मोदक आहे ते. आता इथं मी आमच्या इथं साखर चौथ उदलाची तयारी करत आहे, कारण मग नंतर मम्मी संची इथं जावं आहे. तर पहिले बार इथं आरती करून घेऊ, नंतर घरी जाऊ, पाठ बीट मांडून.
सुंदर शेंदुराचे कंठी झलके.
आरत्या ठेवल्या सात आणि साखरेचं सात मोदक आहेत आणि प्रसादाला चवळीचं मोदक आहे आणि अशी मांडणी केलेली आहे आणि नैवेद्य वगैरे इथं दाखवलाय आणि अशी मांडणी केली आणि इतकी माणसं आहेत तिथं. आयो आयो इकडे बा, ये काय बाई ती करत आहो, मग आरती केली करे मी. कौशिकला आरती घ्यावाला आवडते, घाबरच नाही, डायरेक्ट आगीला हात लावला जाते. तर असा नारळ बी फोडून घेतलेला आहे. त्याचा प्रसाद आता मोदकवाला, अजून काकडी, हे दोन प्रसाद वाटून आणि सगळ्यांची इथं आरत्या होतात बघा. शेजारी बिजारी आमची इथं आरत्या होतात सगळ्यांची, त्यांची पण इकडं मामा संची इथंची पण आरती, अजून कोण दिसत नाही. आणि
आमचे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करा.
आरण्या चाललो ना आम्ही नैवेद्य घेऊन येऊ. डेंजर भूक लागलेली आहे मला, असं वाटते कधी नैवेद्य दाखवते ना कधी जेवते असं मला वाटतं. ते तुम्हाला देऊळ दाखवते आमचा कसा आहे चाललं. तिथं पुन्हा आरती चालू आहे. अशी सगळ्यांची घरोघरी आरती असते साखर चौथीची.
महिषासुरमर्दिनी. साहिल.
जुबीडुबी निरुपमचा डान्स बघा, एक नंबर डान्स आहे टाकीगावचा निरुपम जोशी. दुसरा वाला दाखव तू, तू मस्त नाचतोस रे, ते दुसरा डान्स दाखव तुझा. हा एकच नाचतोय नाही, दुसरं दाखवायचं. हे बघ बघ बघ, कर कर.
बस तीन तेवढं.
निरुपमचा डान्स कसा वाटते कमेंट मध्ये सांगा. मग अशी सगळी जेवणाची ताटं बघा ठेवलेली.
काही वेगळ्या व्हिडिओ नको.
आणि आम्ही बसलेलो आहे आणि जेवल्यावर
भक्तो देव जनार्दन एवं ध्यात्वा संध्यात्वा
बोलू जेवण झाल्यावर भेटू आपण पुन्हा. जेवण बिवून झालंय ना निरुपम, कसा होता जेवण?
खूप मस्त, लय म्हणजे लयच भारी, पहिला नंबर.
हो बस बस, ओव्हर ऍक्टिंग. मस्त झाला होता जेवण. आणि तुमच्या इथे पण अशीच अं, साखर चौथ साजरी करतात का मला नक्की कमेंट आवडलं असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. Bye bye.
आजचा ब्लॉग मी इथेच एंड करत आहे. ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी पण चॅनलला सबस्क्राईब करा. आणि साखर चौथ कशी आम्ही साजरी केली ती बघितली आणि ती कशी वाटली ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.